नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत chillipaneer कसं करायचं, तेही अगदी हॉटेलसारखं घरच्या घरी. सगळ्यात आधी पाव किलो पनीर घेतले, स्वच्छ धुवून त्याचे उभे असे काप करून घेतलेले आहेत. थोडंसं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा मैदा घालायचा आहे आणि साधारणतः 1.5 चमचा यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत डार्क सोया सॉस, तो सुद्धा 1 चमचा घालायचा आहे, छोटा 1 चमचा घातलेला आहे. हे सगळं छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीरचे ते छान असं कोटिंग तयार होणार, वरून एक बाहेरून क्रिस्पी आणि आतून छान असं मऊसूत पनीर व्हायला हवं, तरच पनीर चिली ही उत्कृष्ट लागते. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गॅस थोडासा बारीक करायचा आहे आणि पनीर यामध्ये घालायचं आहे. लगेचच गॅस जो आहे तो मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती पनीर आपण फ्राय करून घेणार आहोत. जस्ट 1-2 मिनिटासाठी आपण फ्राय करायचं आहे. खूप जास्त वेळ पनीर फ्राय करायचं नाही, नाहीतर ते रबरासारखं चिवट होतं आणि पनीर चिल्ली जी आहे ती आपली छान लागत नाही. म्हणून पनीर जे आहे ते छान आपण तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्पी असे हे पनीर तयार झालेलं आहे. हे आता आपण काढून घेणार आहोत एका टिश्यू पेपरवरती. यानंतर आता आपण याचा एक छान असा सॉस तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पनीर झालेलं आहे. हे छान तेल निथळून घ्यायचं आणि एका टिश्यूवर आपण काढून ठेवायचं आहे. या पद्धतीने सगळं पनीर आपण फ्राय करून घेणार आहोत. एक पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. एक कांदा यामध्ये मी घातलेला आहे, तो चौकोनी चिरून घेतलेला आहे मोठ्या साईजमध्ये, तो सुद्धा आपण छान असा परतून घेणार आहोत. गॅस मोठा ठेवायचा आहे. भाज्या आपण मोठ्या गॅसवर परतून घेणार आहोत. यामध्ये मी आता 3 हिरव्या मिरच्या घालणार आहे, त्यासुद्धा आपण परतून घेणार आहोत. आणि आता यामध्ये मी घालणार आहे हिरवी शिमला मिरची आणि थोडीशी लाल शिमला मिरची, हे सुद्धा आपण छान असं परतून घेणार आहोत. 1-2 मिनिटांसाठी मोठ्या गॅसवरती भाज्या ज्या आहेत त्या आपण परतून घ्यायच्या आहेत.
पनीर चिल्ली जी असते ना ती अगदी गरमागरम सर्व केली जाते. पनीर तुम्ही तळून ठेवलं तरीसुद्धा चालेल, सॉस एकीकडे रेडी करून ठेवायचा आणि खाण्याच्या वेळेला दोन्ही मिक्स करायचं. प्रत्येकी 1 चमचा यामध्ये मी चिली सॉस आणि टोमॅटो सॉस घातलेला आहे. अर्धा चमचा डार्क सोया सॉस घालायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. यानंतर यामध्ये थोडंसं कोबी या ठिकाणी मी घातलेला आहे बारीक चिरलेला आणि हे सगळं आपण छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, सॉसेसचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. आता मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण या भाज्यांवरती ते घालायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर घातलं की हे सगळं सॉसेस जे ते घट्ट होतात. त्यामुळे आता मी यामध्ये काय करणार आहे, पाणी घालणार आहे. साधारण एक छोटी वाटी पाणी मी घातलेलं आहे. छान अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे आणि या ग्रेव्हीला एक उकळ आणून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरता, 1 चमचा व्हिनेगर घालायचा आहे आणि थोडीशी कांद्याची पात घालायची आहे. खूप छान टेस्ट लागते कांद्याच्या पातीची यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. तुम्हाला अजून ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घातलं तरीसुद्धा चालेल, पण एवढी ग्रेव्ही इनफ होते. आता यामध्ये फ्राय केलेलं पनीर घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. फार आपण याला चमच्याने मोठ्या मिक्स करायला गेलो तर पनीरचे तुकडे पडू शकतात. वरून तुम्ही थोडासा कोबी आणि कांद्याच्या पातीने ह्याला सर्व करू शकतात. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. बाय.